म्हणून या करताना हे 14 लक्षण आहेत. बोला.
सन्मानाची इच्छा न करणे.
कधी कोणाचं फूल सुद्धा घेऊ नये बाबा, हे तत्व आहे. सन्मानाची इच्छा कधीच इच्छा करू नये, मनात सुद्धा आणू नये की मला यांना फुल दिलं पाहिजे.
न करणे.
फुल नको ता इतर काय वस्तूची घेणे. सन्मानाची इच्छा हा.
न करणे. निर्ममता.
निर्मत्सर.
निर्मत्सरता.
निर्मत्सर. कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, मर्म सर्वेश्वर पूजनाचे. खरी देवाची पूजा जर करीत असाल तर या जीवाचा हे जीवेश्वराशी मत्सर करू नका. खरा देव ओळखला, हा देव ओळखला नाही याला तर काय वरून मन धरायचं आणि खाली पाय तोडायचे, काय उपयोग त्याचा? या जीवासाठी मत्सर मांडला आणि ईश्वराचं भजन काय उपयोगाचं? निर्मत्सर, कधी मत्सर करू नका. किती सुख मिळेल तुम्हाला. बाबा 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 बाबा, जेवढ्या नोटा आल्या तेवढी पेटी गच भर, आणि त्याला खालून बोगदा पाडला का तो चोर येतो आणि उपसून येतो, काय खालीच खालीच पेटी. हा राग काम क्रोध हे चोट्टे नाही का? हे तुमची स्टेट बॉडी खलास करीत नाही का? हे का समजत?